indradhanushya, indradhanushya.
नमस्कार. कोकण ही आपली रत्नभूमी आहे. एक विलोभनीय पर्यटन स्थळ. सौंदर्याने नटलेला हा भूभाग जणू स्वर्गच, दक्षिण भारतातील काश्मीरच जणू. अशी ही निसर्ग सौंदर्याने नटलेली पवित्र पावनभूमी, मला याचा अभिमान आहे. याच मातीत मी जन्मलो, खेळलो, वाढलोसुद्धा. म्हणून मी हे शब्दातून व्यक्त करण्याचा प्रयत्न करतोय. यात कोकण भूमीचं वर्णन आहे. त्यामधील ही पहिली कविता आहे, कोकण आपले आहेच छान. कोकण आपले आहेच छान, कोकण आपले आहेच छान, सौंदर्याची ही खान, निसर्गाने दिले हे दान, या रत्नभूमीचा आम्हा अभिमान. निसर्गाने दिले हे दान, या रत्नभूमीचा आम्हा अभिमान. सह्याद्रीच्या कुशीत राष्ट्राचा अनमोल ठेवा, किती वर्णावा हा किनारा रम्य गोवा. हिरवा शालू घालून रान, पर्यटकांचे हरपते भान. निसर्गाने दिले हे दान, या रत्नभूमीचा आम्हा अभिमान. काटेरी फणसाचा आतून घ्या गोडवा, करवंदे जांभूळ कोकम काजू मेवा. हापूस आंबा जगी विराजमान, शहाळे अमृतपान. निसर्गाने दिले हे दान, या रत्नभूमीचा आम्हा अभिमान. लाल माती मधुनी मोती पाचूचा पिकवा, शेतकरी हा राजा जगाचा पोशिंदा बरवा. कृषी विद्यापीठ दापोली शान, कृषी विद्यापीठ दापोली शान, कोकणचे हरित पान. निसर्गाने दिले हे दान, या रत्नभूमीचा आम्हा अभिमान. गर्द झाडीतून फेसाळे धबधबे गावा, झरे नद्या खळाळे मंजुळ गाती कोकिळ रावा. कोकण भूमी सकरी सूर्यवंदन, कोकण भूमी सकरी सूर्यवंदन, शिंपी ते रात चांदन. निसर्गाने दिले हे दान, या रत्नभूमीचा आम्हा अभिमान. निसर्गाने दिले हे दान, या रत्नभूमीचा आम्हा अभिमान. कोकण आपले आहेच छान, सौंदर्याची ही खान. निसर्गाने दिले हे दान, या रत्नभूमीचा आम्हा अभिमान. दुसरी कविता आहे तुम्ही लेक वाचवा. कवितेचं शीर्षक आहे तुम्ही लेक वाचवा. आता समरसता हे मूल्य समाजात रुजताना दिसत आहे. महिला ही सबला झाली पाहिजे, सुशिक्षित झाली पाहिजे, तरच देशाचा उद्धार होईल असे अनेक महापुरुषांनी सांगितलेले आहे. जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाला उद्धारी असं म्हटलं आहे. हे चुकीचं नाही. या निमित्त मी जे काव्यफूल लिहिलं आहे ते मी सर्व जगातील स्त्रियांना समर्पित करतो. कवितेचं शीर्षक आहे तुम्ही लेक वाचवा. तुम्ही लेक वाचवा, तुम्ही लेक शिकवा, तुम्ही लेक वाचवा, तुम्ही लेक शिकवा. स्त्री शक्तीचा इतिहास आठवा, तुम्ही लेक वाचवा. सीता सावित्री अहिल्याबाई, झाशीची राणी लक्ष्मीबाई, जिजाई मुक्ताई जनाई, संत मीराबाई श्यामची आई, संत बहिणाबाई गार्गी अन मैत्रेयी, संत बहिणाबाई गार्गी अन मैत्रेयी, तुम्ही अंतकरणी ठसवा, तुम्ही लेक वाचवा, तुम्ही लेक शिकवा. स्त्री शक्तीचा इतिहास आठवा. ज्ञानज्योती त्या सावित्रीबाई, जणू अवतरली श्री शारदा देवी. चुलमुलात घुसमटली आई, तिच्यात प्रगटली चंडिका देवी. स्त्रीमुक्तीसाठी आपल्या हितासाठी, स्त्रीमुक्तीसाठी आपल्या हितासाठी तुम्ही ज्ञानवंत व्हा, तुम्ही लेक वाचवा, तुम्ही लेक शिकवा.
स्त्री शक्तीचा इतिहास आठवा. कळ्या कळ्यातून फुले फुलली, विश्वसृष्टी सुगंधित झाली. परी होऊन चिमुकली सजली, घरदाराची लज्जत वाढली. स्त्री सामर्थ्यवान श्रीकृपेची ती दान, स्त्री सामर्थ्यवान श्रीकृपेची ती दान. तुम्ही हिरकणी व्हा, तुम्ही लेक वाचवा, तुम्ही लेक शिकवा. स्त्री शक्तीचा इतिहास आठवा. मुलापेक्षा हो मुलगी बरी, प्रकाश देते ती दोन्ही घरी. स्त्री शिक्षणाचा ध्यास धरी, कुटुंब हो सुशिक्षित होते खरोखरी. स्त्री त्यागाची मूर्ती सृजनशीलता तिच्या पोटी, स्त्री त्यागाची मूर्ती सृजनशीलता तिच्या पोटी. तुम्ही स्त्री भ्रूण हत्या थांबवा, तुम्ही लेक वाचवा, तुम्ही लेक शिकवा. स्त्री शक्तीचा इतिहास आठवा. आई नामाचा जप जपावा, घरोघरी हा ईश्वरी ठेवा. श्वास विश्वास चित्ती वसावा, जगण्याचा हा मंत्र असावा. तिन्ही लोकी स्वामी आई विना कमी, तिन्ही लोकी स्वामी आई विना कमी. तुम्ही आईवंत व्हा, तुम्ही लेक वाचवा, तुम्ही लेक शिकवा. स्त्री शक्तीचा इतिहास आठवा. शासनाचे एक आहे अभियान, मूल्य आहे स्त्री पुरुष समान. नारी जातीची वाढेल शान, राष्ट्राचा आहे हा अभिमान. भारतीय संविधान सांगे हक्क आणि मान, तुम्ही देशाभिमान वाढवा, तुम्ही लेक वाचवा, तुम्ही लेक शिकवा.
स्त्री शक्तीचा इतिहास आठवा. आई काळकाई महामाई सोमजाई, ग्रामदैवत उभे ठाई ठाई. आई हाकेला धावत येई, आशीर्वाद हा पाठीशी राही. दुःख दूर होई सुख लोळे पायी, दुःख दूर होई सुख लोळे पायी. तुम्ही समर्थ व्हा, तुम्ही लेक वाचवा, तुम्ही लेक शिकवा. स्त्री शक्तीचा इतिहास आठवा. छोटे कुटुंब सुखी कुटुंब, भरून उरला आनंद तुडुंब. आम्ही दोन आमची एक, घरची लक्ष्मी एकुलती लेक. तो वंशाचा देवा ती पंतीही पेटवा, तो वंशाचा देवा ती पंतीही पेटवा. तुम्ही अंधश्रद्धा हटवा, तुम्ही लेक वाचवा, तुम्ही लेक शिकवा. स्त्री शक्तीचा इतिहास आठवा. भारत मातेच्या कन्या सबला, त्या कधी न हो अबला. अंतराळवीर कल्पना चावला, आदर्श ठरल्या अशा थोर महिला. त्याने दीप लाविला प्रकाश जगी दाविला, त्याने दीप लाविला प्रकाश जगी दाविला. तुम्ही तिरंगा उंचवा, तुम्ही लेक वाचवा, तुम्ही लेक शिकवा. स्त्री शक्तीचा इतिहास आठवा. तिसरं काव्य फुल आहे लोकमान्य या नावाने हे शीर्षक कवितेचं आहे. तत्पूर्वी त्या संदर्भात माता आणि माती ही दोन आपली श्रद्धास्थानं आणि प्रेरणास्त्रोत आहेत. ही आपली मातृभूमी ही आपली भारत माता आहे. भारत माता ही शूरवीरांची, संतांची पवित्र पुण्यभूमी. याच मातीत अनेक नररत्ने जन्माला आली. त्यातील एक रत्न म्हणजे रत्नागिरीतील रत्न लोकमान्य बाळ गंगाधर टिळक. त्यांच्या स्मृतीस अभिवादन म्हणून मी हे काव्य लिहिले. बाळ टिळक जे घडले लोकमान्य ते ठरले. बाळ टिळक जे घडले, लोकमान्य ते ठरले. रत्नागिरीतले रत्न केले भगीरथ यत्न, भारत भूसाठी झटले त्यासाठी रक्त आटविले. बाळ टिळक जे घडले, लोकमान्य ते ठरले. धीट धाडसे बाळ, इंग्रजांचा तो कर्दन काळ, सळो पळो करून सोडले, ना कधीच भयभीत झाले. बाळ टिळक जे घडले, लोकमान्य ते ठरले. गणेशोत्सव शिवजयंती, लोकांस पटवले महती, एकीचे बळ जागविले, नवचैतन्य फुलविले. बाळ टिळक जे घडले, लोकमान्य ते ठरले. सिंहगर्जना स्वराज्याची, हाती मशाल क्रांतीची, लेखनीस धारदार केले, वाणीने प्रहार केले. बाळ टिळक जे घडले, लोकमान्य ते ठरले. मनगटे मने चेतविले, देशभक्तीची ज्योत धगधगले, चंदनासम जीवन झिजले, एक जहाल वादळ शमले. बाळ टिळक जे घडले, लोकमान्य ते ठरले. पुढचं काव्य आहे आम्ही मराठी. मराठी ही आपली मातृभाषा, आईची भाषा. आपण या भाषेतील शब्द बोबडे बोल बोलत लहानाचे मोठे झालो. ज्ञानेश्वर महाराजांनी मराठी भाषेचं कौतुक करून म्हटले की, माझी या मराठीची बोलू कौतुके, परी अमृतातही पैजा जिंके. अमृतापेक्षाही गोड लागवी अशी माझी ही मराठी भाषा आहे. त्याचा साता समुद्रापार झेंडा फडकवला गेला आहे. या माझ्या मराठी भाषेची गाणी माझ्या ओठी सतत आली पाहिजेत, कानी गुंजत राहिले पाहिजेत. जगाच्या पाठीवर मी कुठेही असेन, माझी मराठी भाषा, राजभाषा, माय मराठी आपण विसरता कामा नये. त्यासाठीच मी हे काव्य शब्दबद्ध केलेलं आहे आणि ते आपल्यासमोर सादर करतोय. कवितेचे बोल आहेत आम्ही मराठी. मराठी आपली माय आणि आपण तिची लेकरं. मराठी आपली माय आणि आपण तिची लेकरं, प्रेमाची ती आहे साय, तिच्या कुशीत सारी पाखरं. या महाराष्ट्रानं सोशिल्या वेना अंतरे आपुल्या, या महाराष्ट्रानं सोशिल्या वेना अंतरी आपुल्या, जन्म देण्या राजभाषेला अपार यातना भोगिल्या. रत्ने निपजली उदरातुनी पोषण केले तयांचे, रत्ने निपजली उदरातुनी पोषण केले तयांचे. संत महंत थोर महापुरुष जन्मले या मातीतुनी मायभक्तीचे, या मातीतुनी मायभक्तीचे. कळस गाठला त्याने रोविला झेंडा जगी ममतेचा, कळस गाठला त्याने रोविला झेंडा जगी ममतेचा. अमृतवाणीने जिंकले जनतेला ध्यास मनी उद्धाराचा. फेडूया पांघ सारे मिळूनी, सोडवूया शृंखलेतुनी माय मराठीला. जतन करून ठेवूया हृदयी तिच्या ओवी अभंगाचा प्याला, तिच्या ओवी अभंगाचा प्याला. परंपरेचा हा वारसा नेऊ, हरेकाच्या चित्ती ठसवू, गुढी उभारू पोवाडा गाऊ. आईची ती थोरवी आठवू, आईची ती थोरवी आठवू. माय बोलीचा करूया जय जयकार पुत्रानो, माय बोलीचा करूया जय जयकार पुत्रानो. येऊ द्या अभिमानाने गाणे ओठी, आम्ही मराठी, आम्ही मराठी आहोत, आम्ही मराठी. त्यापुढील काव्य आहे तिमिरातुनी तेजाकडे. आपली भारतीय संस्कृती ही प्राचीन पुरातन आहे, अगाध आहे. थोर ऋषीमुनींनी तपस्विनीने आपल्याला ही परंपरा दाखवली, त्याच वाटेने आज आपण चालत आहोत, त्याचे आपण पाईक आहोत. तिमिरातून तेजाकडे चला हे असंख्य महापुरुषांनीही आपल्याला सांगितले, हे त्यांची चरित्रे वाचल्यानंतर लक्षात येते. म्हणूनच दीपावली हा उत्सव आपण मोठ्या आनंदाने सारे मिळून साजरे करतो. त्याचा आधार घेऊनच मी आपल्यासमोर एक काव्य गुंफलेले आहे, तिमिरातून तेजाकडे. दिवा लावूया प्रकाशाचा उजेड सारा साठवूया, दिवा लावूया प्रकाशाचा उजेड सारा साठवूया. तिमिरातून तेजाकडे या इतिहास जरा आठवूया, तिमिरातून तेजाकडे या इतिहास जरा आठवूया. एक एक पंक्ती अज्ञानाची ज्ञानज्योतीने पेटवूया, एक एक पंक्ती अज्ञानाची ज्ञानज्योतीने पेटवूया. मना मनातली काजळी दिवाळीने हटवूया. दीप अंतरी मांगल्याचा, दीप अंतरी मांगल्याचा असंख्य हृदय उजळूया. भिंती पाडूया भेदांच्या षडरिपू ते जाळूया, भिंती पाडूया भेदांच्या षडरिपू ते जाळूया. सूर्य पेरुने वर्षूया, सूर्य पेरुने वर्षूया. प्रकाशाचे गीत गाऊया, चांदणे पिऊने बरसूया. तेजस्वी उत्सव हर्षूया, तेजस्वी उत्सव हर्षूया.
रात्रीच्या गर्भात एकटा, रात्रीच्या गर्भात एकटा कंदील बनून जागूया. काळोखाला चिरणारा काजवा मनी मिनमनता जागूया. काळोखाला चिरणारा काजवा मनी मिनमिनता रुजवूया. मेणबत्ती झिजताना म्हणते कन कन क्षण क्षण सजवूया. मेणबत्ती झिजताना म्हणते कन कन क्षण क्षण सजवूया. समईतले वात सांगते देव देव्हाऱ्यातला पाहूया. निरंजनी हळू पुटपुटते कापूर धूप संघे जळूया. दीपस्तंभ एक समष्टी होते आकाशगंगा निर्मूया. जगणे सुंदर करुनी सारे, जगणे सुंदर करुनी सारे, सुख समृद्धी अनुभवूया. सोनेरी किरणे उधळूया कवडसे चित्ती जपूया. सोनेरी किरणे उधळूया कवडसे चित्ती जपूया. शेवटचं एक काव्यफूल, पाऊस माझा. तीन ऋतूतील पावसाळा हा साऱ्यांनाच हवाहवासा वाटतो. त्यामुळे निसर्ग फुलतो, धरती हिरवीगार होते. त्या पावसामुळे मनातल्या अनेक आठवणी आपल्या जागृत होतात. असा हा अवखळ नटखट असलेला पाऊस माझा होऊन जातो. पावसात न भिजताही तन मना सुखावून जातो, ते मी या कवितेतून व्यक्त करतोय. कवितेचं शीर्षक आहे पाऊस माझा. मनसोक्त हवाहवासा वाटणारा ऋतू हिरवा बरसणारा. मनसोक्त हवाहवासा वाटणारा ऋतू हिरवा बरसणारा, थेंबा थेंबाने साठवणारा, तन मना सुखावणारा पाऊस माझा. तप्त धरणीला शमवणारा, तप्त धरणीला शमवणारा, सृष्टी सुगंधित करणारा, कोंब मातीतून अंकुरणारा, प्रेमाचा ओलावा सांगणारा पाऊस माझा. चिमुकल्यांची हौस पुरवणारा, तारुण्याची मौज जपणारा, शेतकऱ्यांची भाकरी भाजणारा, जगण्याशी नातं जोडणारा पाऊस माझा. आयुष्यातली हिरवळ फुलवणारा, जीवनी अर्थ आणणारा, श्वास विश्वास निर्मिणारा, आनंद घन हृदयी दरवळणारा पाऊस माझा. गीत होऊनी गाणारा, प्रीतीत ओले चिंब भिजणारा, त्या क्षणांना स्पर्शणारा, अबोल स्मृतींना शृंगारणारा पाऊस माझा. हिरव्या शालूवरी नटवणारा, नद्या झऱ्यांशी बोलणारा, तरुवेलीसह बहरणारा, नवतेज सौंदर्याचे खुलवणारा पाऊस माझा. निसर्गमय स्वरूप भेटणारा, जगतास भरभरून देणारा, बाप माझा तारणारा, फाटका प्रपंच सावरणारा, फाटका प्रपंच सावरणारा पाऊस माझा. धन्यवाद.
इंद्रधनुष्य, इंद्रधनुष्य.